मनोचिकित्सा सोसायटी नागपूर आणि विदर्भ मनोरुग्ण संघटना यांच्यातर्फे 15 आणि 16 जून रोजी हॉटेल सेंटर पॉईंट, रामदास पेठ, नागपूर येथे व्हीपीएसीओएन 2024ची वार्षिक परिषद आयोजित करण्यात आली आहे. ही परिषद म्हणजे एक ज्ञानवर्धक शैक्षणिक संमेलन असून ज्यामध्ये मनोचिकित्सा आणि मानसिक आरोग्य क्षेत्रातील अग्रगण्य तज्ज्ञ सहभागी होणार आहे, अशी माहिती व्हीपी अध्यक्ष डॉक्टर दुर्गा बंग यांनी दिली.
15 आणि 16 तारखेला विदर्भ सायकॅट्री सोसायटीची वार्षिक कॉन्फरन्स आहे. ती आम्ही नागपूर सायकॅट्रीसोबत घेतो आहे आणि याच्यावर मेन म्हणजे सायकॅट्रीमध्ये वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळ्या वयांच्या लोकांमध्ये काय काय होतात, त्यांचे वेगवेगळे स्पीकर्स येणार आहेत आणि ते त्याच्यावर बोलणार आहेत. आणि जनरल टॉपिकचे पण सगळे क्वेश्चन आहे की सुसाईड होतात इतके, सुसाईडचे कसे करायचे, रस्त्यावरचे सगळे रुग्ण फिरतात किंवा सायकॅट्री रुग्ण असतात त्यांना समाजात कसं आणायचं, मेन धारामध्ये कसं आणायचं, हे असे वेगवेगळे विषय आहे. 10 ते 12 स्पीकर बाहेरून येणार आहे आणि 125 ते 150 लोक ऑल ओव्हर विदर्भ येऊन त्याच्यात रजिस्टर करणार आहे आणि भाग घेणार आहे. नाही, सगळीकडे दरवेळेस हे सत्र वेगवेगळे असतात. जे ऑर्गनायझिंग असतात ते डिसाईड करतात की त्यांना कोणत्या विषयावर स्पीकर बोलायचे आणि कोणते टॉपिक ठेवायचे आहे. तर या त्यांनी चंद्रपूरला दुसरा विषय घेतला होता, यावेळेस नागपूरला आम्ही सगळे असे वेगवेगळे विषय घेतले आहे आणि त्याच्यावर करणार आहे. आणि नागपूरला दुसऱ्या ऑर्गनायझेशनच्या म्हणजे IMA हॉलला पण करणार आहे, GMCमध्ये पण करणार आहे. असे सगळीकडे पब्लिक अवेअरनेससाठी पण आम्ही हे प्रोग्राम करणार आहे. आम्ही तर सगळे टॉपिक घेतले आहे, पण सध्या सगळ्यात हॉट आहे तो आहे लहान मुलांचा. लहान मुलांना सगळ्यात जास्त आपण लक्ष दिलं पाहिजे, कारण ते आता सगळे येणारं भविष्य आहे. तर त्यांच्यासाठी त्यांच्यासोबत काय झालं तर कसं वागायचं, पॅरेंट्सनी पण, त्यांच्या टीचर्सनी पण, ॲडमिनिस्ट्रेशन जिथे ते राहतात त्यांच्या ॲडमिनिस्ट्रेशननी पण, आणि मग आमच्याकडे आले ते तर त्यांच्यामध्ये आम्ही पण कशी ट्रीटमेंट दिली पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा विचार करायला आम्ही हे टॉपिक घेत आहोत.
GL tours and travels करे धार्मिक एवं पर्यटन यात्रा भेड़ाघाट, बनारस, चित्रकूट, अयोध्या, प्रयागराज, अमरकंटक। साथ ही 7001 रुपए भरकर अपनी सीट आज ही बुक करें। संपर्क करें सुंदरलाल यादव 9890332559 और बलराज यादव 9373212061। Our office address Parvati Nagar, Rameshwari ring road, Nagpur.